CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
होऊ घातलेल्या मंत्रिमंडळाच्या संभाव्य यादीत Chikhli विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांचे नाव असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यावर आमदार श्वेता महाले यांनी आपली पहिली प्रतिक्रिया CCNला दिली आहे. सध्या वरिष्ठ पातळीवर काय चर्चा आहे हे मला अद्यापपर्यंत माहिती नाही. मात्र आतापर्यंत पक्षाने जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे ती योग्य पद्धतीने पार पाडली आहे. भविष्यात जी पण जबाबदारी देतील ती जबाबदारी सुद्धा समर्थपणे व प्रामाणिकपणे पार पाडेल, अशी प्रतिक्रिया भाजप आमदार shwetatai mahale यांनी CCNला दिली आहे.
मी भारतीय जनता पार्टीची एक सर्वसामान्य जबाबदार कार्यकर्ता आहे. नेमक्या चर्चा काय चालू आहेत त्या माझ्यापर्यंत काही आलेल्या नाही आहेत, परंतु आत्तापर्यंत पक्षाने जी जबाबदारी माझ्यावरती टाकलेली आहे मी ती समर्थपणे पार पडलेली आहे, प्रामाणिकपणे पार पडलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा जर का पक्षाने काही जबाबदारी दिली तर नक्कीच अगदी समर्थपणे आणि प्रामाणिकपणे ती जबाबदारी भविष्यामध्ये सुद्धा पार पडेल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.